जी माहिती मिळते त्यानुसार हे विमान टेक ऑफ झालं होतं आणि टेक ऑफ झाल्यानंतर काही अंतरावरतीच हे plane crash झालेलं आहे आणि अहमदाबाद या ठिकाणी हा अपघात झालेला आहे. जो परिसर आहे त्या परिसराला मेघानी नगर परिसर म्हणून संबोधलं जात आहे आणि ज्या ठिकाणी आता ही अपघात झाला त्या ठिकाणी सध्या अँब्युलन्स अत्यावश्यक सेवा जी आहे ती पोहोचवली जात आहे. साधारण जी माहिती मिळते त्यानुसार विमानामध्ये 133 प्रवासी होते आणि हे 133 प्रवाशांचं विमान अहमदाबाद या ठिकाणाहून टेक ऑफ घेतलं होतं त्यांनी आणि ते पुढे उड्डाण झाल्यानंतर ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्या ठिकाणी आता काळा रंगाचा धूर जो आहे तो आकाशात पसरलेला आहे आणि अवशेष विमानाचे जे पाहायला मिळतात त्यानुसार या ठिकाणी हा जो अपघात आहे हा खूप मोठा अपघात होता. आता या सगळ्याच्या संदर्भामध्ये काय घडतंय नक्की या संदर्भात अद्यापपर्यंत माहिती समोर आलेली नाहीये. मात्र या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर ही अत्यंत मोठी घटना आहे अलीकडच्या काळामध्ये या आणि विशेष म्हणजे या भागामध्ये खास करून या भागामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडत नसतात. खास करून उत्तराखंड किंवा हिमाचल प्रदेश या भागामध्ये जे आहेत अशा पद्धतीच्या घटना घडताना पाहायला मिळतात, कारण तो डोंगराळ भाग असतो. मात्र जो सखल भाग आहे, कारण दख्खनच्या पठाराचा जो भाग आहे त्या भागामध्ये अशा घटना घडत नाही. मात्र अलीकडच्या काळामध्ये ही जी घटना घडलेली आहे ते अत्यंत चिंताजनक आहे कारण आणि खास करून त्या ठिकाणी 7 अँब्युलन्स आता पोहोचलेला आहेत. त्यानंतर जे अग्निशमन दलाच्या गाड्या आहेत त्या देखील पोहोचलेल्या आहेत आणि जी आग विझवायचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तर एकंदरीत जर पाहिलं तर ही मोठी घटना आहे आणि मेघानी नगर परिसरामध्ये हे 130 जे प्रवासी होते ते या ठिकाणी या विमानात होते, त्यामुळं मोठा अपघात हा घडलेला आहे आणि खास करून अहमदाबाद या ठिकाणी घडलेला आहे. आता या सगळ्यामध्ये खास करून गुजरात वरून हे विमान कुठे जात होतं याची माहिती मिळाली नाही, त्यामुळे कोणत्या राज्यातले प्रवासी यामध्ये अधिक होते, कारण गुजरातमधून जाते तर गुजरातचे असतील, कदाचित ते जर मुंबईला येत होतं असेल तर महाराष्ट्र आणि गुजरात या ठिकाणचे प्रवासी असू शकतात. दुसरी गोष्ट अशी आहे की जर इंटरनॅशनल फ्लाईट असेल तर या ठिकाणाहून ज्या देशामध्ये जाणारं फ्लाईट होतं तर त्या देशातले देखील प्रवासी असू शकतात, कारण आंतरराष्ट्रीय प्रवासी असू शकतात. या सगळ्याच्या दृष्टिकोनातून ही महत्वाची बाब आहे आणि लोकांच्या जीविताचा प्रश्न जो आहे या निमित्ताने उपस्थित झाल्याचं पाहायला मिळतंय आणि आता सध्या जी अत्यावश्यक सुविधा जी आहेत ते या ठिकाणी दिल्या जात आहेत. रुग्णवाहिका या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी आता केंद्रीय मंत्री मंडळाकडनं या संदर्भामध्ये खास करून विमान वाहतूक मंत्री जे आहेत ते महाराष्ट्र राज्यमंत्री जे आहेत ते मुरलीधर मोहोळ आहेत, त्यांच्याकडनं या सगळ्या अपघाताची जी आहे माहिती घेतली जात असल्याची माहिती सध्या मिळत आहे. आणि या सगळ्या दृष्टिकोनातून या घटनेवरती सेंट्रलकडनं म्हणजे केंद्रीय सरकारकडनं मॉनिटरिंग केलं जात आहे आणि अत्यावश्यक सुविधा ज्या आहेत ते तात्काळ पोहोचवण्यासाठी सर्व सूचना ज्या आहेत त्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. मुळात हा सगळा अपघात कशामुळे घडलेला आहे हा सगळा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. मात्र तात्काळ जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जाईल अशी माहिती मिळते. मात्र अपघात जो पाहता काही माणसं दगावली गेल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. साधारण 133 प्रवासी या विमानात होते. अहमदाबाद या ठिकाणी हे विमान कोसळलेलं आहे आणि 133 विमानात प्रवासी असल्यानं आणि जो आगीचे जे लोळ आपण पाहतोय त्या दृष्टिकोनातून हा सगळ्यात मोठा अपघात अलीकडच्या काळातला म्हणावा लागणार आहे. करण,
नक्कीच शिवाजी, अतिशय धक्कादायक अशी ही घटना आहे, कारण तब्बल 133 प्रवासी त्यामध्ये होते. आतापर्यंत कुठली आकडेवारी किंवा या घटनेमध्ये किती हानी पोचले याबाबतची जरी माहिती नसली तर ज्या प्रकारचे आकाशात धुराचे लोट आपण पाहतोय त्यावरून आपण अंदाज लावू शकतो, कल्पना करू शकतो की हा अपघात किती भीषण आहे. काय सांगशील शिवाजी यावर?
अपघात अत्यंत भीषण आहे आणि रेस्क्यू टीम त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहे. मेघानीनगर साधारण 15 किलोमीटर दूर आहे एअरपोर्ट पासून. म्हणजे सुरुवातीचा जो टप्पा असतो टेकऑफचा, त्या टेकऑफच्या काळामध्येच हे विमान जे आहे ते कोसळलेलं आहे. त्यामुळं साधारण किती उंचीवरती हे विमान होतं आणि त्या ठिकाणाहून जर ते कोसळलेलं असेल तर करण, हे सध्या या लोकांना वाचवणं कशा पद्धतीने वाचवलं जातंय का आणि कुठले हे प्रवासी होते याची माहिती घेतली जात आहे. सध्या प्राथमिकता जी आहे ती निश्चितपणे हीच असणार आहे की आपले जे प्रवासी आहेत त्यांना वाचवणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून अँब्युलन्स असो, अग्निशमन दलाच्या गाड्या असो, ते या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि त्यांच्याकडनं जे आहे रेस्क्यू टीमकडनं हे ऑपरेशन जे आहे ते सध्या राबवलं जात असल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळत आहे. आणि या घटनेमध्ये जी माहिती मिळते त्यानुसार हा लंडनला जाणारं हे एअर इंडियाचं विमान होतं अशी माहिती मिळत आहे.
नक्कीच शिवाजी,
त्यामुळे करण, यामध्ये आंतरराष्ट्रीय प्रवासी जे आहेत त्यांची संख्या अधिक असण्याची शक्यता आहे आणि लंडनला जाणारं हे जे विमान आहे त्यामध्ये कदाचित लंडनचे म्हणजे इतर राष्ट्राचे देखील नागरिक असू शकतात. त्यामुळं इतक्या लांब जाणाऱ्या या विमानामध्ये अवघ्या साधारण 10 ते 15 मिनिटांमध्ये अशा पद्धतीने कशा हा अपघात घडला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे 15 किलोमीटरचं अंतर म्हटल्यानंतर 4 ते 5 मिनिटांमध्ये टेक ऑफ घेतल्यानंतर हा अपघात जो आहे साधारण झाला असावा, कारण 133 प्रवाशांचा जीव यामुळे आता टांगणी लागलेला आहे.
अगदी शिवाजी, आपल्याशी असेच जोडलेला आपल्यासोबत एव्हिएशन एक्सपर्ट रोहित चंदावरकर जोडलेत.
आणि 15
रोहितजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. धक्कादायक अशी घटना घडलेली आहे, खूप मोठा अपघात झाला आहे. एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळलंय. ज्या प्रकारची प्राथमिक माहिती आपल्यापर्यंत आली आहे त्याप्रमाणे तांत्रिक बिघाड झाल्यामुळे हा अपघात झाल्याचं कळतंय. काय सविस्तर सांगाल यावरती?
आपण आता म्हणजे काही मिनिटांपूर्वीच हा अपघात झाला आहे, त्यामुळे कोणतं विमान एक्झॅक्टली मला वाटतं ऑफिशियल काही माहिती आलेली नाही, पण आता आपण हे सांगू शकतो की प्रवासी असतील तर त्यांची वाचण्याची शक्यता फार कमी आहे, एवढं तर आपण नक्की सांगू शकतो. आत्ता जे काही मी रिपोर्ट्स बघतोय त्याच्यावर असं दिसतंय की प्रवासी विमान आहे का कार्गो विमान आहे याच्याबद्दल सुद्धा अजून माहिती नाही असं दिसतंय. कार्गो विमान असेल म्हणजे मालवाहू विमान असेल क्रू त्याच्यामध्ये असतो. जर प्रवासी विमान असेल तर अर्थातच त्याच्यामध्ये काही म्हणजे शेकड्यात माणसं असू शकतात. तर किती माणसं आहेत वगैरे ह्याच्याबद्दल ऑफिस आलेलं नाही, पण मला असं दिसतंय की याच्यामध्ये कोणी शक्यता नाही, कारण विमान लँडिंगच्या जर क्रॅश झालं, म्हणजे मी तुम्हाला सांगतो की क्रॅश लँडिंग जर झालं तर ते हळूहळू उतरत असल्यामुळे त्याच्यामधल्या प्रवासी वाचण्याची शक्यता असते. पण टेक ऑफ हा अतिशय वेगाने उंचीवर विमान जात असल्यामुळे म्हणजे 2 मिनिटात 3 मिनिटात ते साधारण 8,000 10,000 फुटापर्यंत जातं. अशा परिस्थितीमध्ये जर ते क्रॅश झालं तर त्याच्यामध्ये कोणी वाचण्याची शक्यता अजिबात नसते. त्यामुळे आता किती प्रवासी आहे त्याच्याबद्दल ऑफिशियली काही माहिती नाही, पण याच्यामध्ये कोणी वाचणार म्हणजे वाचल्याची शक्यता, कोणी प्रवासी याच्यातनं सुखरूप वाचले अशी शक्यता मला अजिबात दिसत नाही.
रोहितजी, दोन गोष्टी आहेत त्यामध्ये. ज्या प्रकारची आपल्याकडे माहिती आली आहे की हे जे विमान आहे ते प्रवासी विमान आहे आणि त्यामध्ये तब्बल 133 प्रवासी प्रवास करत होते आणि धक्कादायक बाब ही आहे की ते जे विमान ज्या ठिकाणी कोसळलेलं आहे तो सुद्धा जो परिसर आहे, तो भाग आहे, तो रहिवासी भाग आहे.
अरे बापरे, माहिती मिळते, त्याला काही कन्फर्मेशन मला वाटतं यायला पाहिजे. ऑफिशियलच्या चॅनलकडे जर असेल तर मी असं समजतो की आहे असं आपण आता समजू शकतो. मला वाटतं अधिक माहिती कारण ऑफिशियल व्हर्जन येईपर्यंत आपण काही सांगू शकत नाही. विमानात किती प्रवासी प्रत्यक्षात होते नक्की स्पष्ट नाही आता तुमच्या चॅनलवर मी दिसतोय आणि आता 245 दिसतोय, याचा अर्थ इंटरनॅशनल फ्लाईट असू शकते.
अगदी नक्कीच
200 पेक्षा विमानाचा आकार बोईंग
नक्की
A340 वगैरे असा असतो, म्हणजे मोठा 250 300 असं जर असेल तर हे दुर्घटना असं म्हणायला लागेल, भयंकर मोठी दुर्घटना आहे. काय कारण?
नक्कीच रोहितजी, खरं तर ज्या प्रकारच्या आकडेवारी आले त्या आकडेवारीमध्ये 245 प्रवासी त्यामध्ये असल्याची धक्कादायक माहिती मिळाली. खूप खूप धन्यवाद रोहितजी, आपण पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल. गुजरातच्या अहमदाबादमध्ये विमान कोसळले, धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. विमानामध्ये तब्बल 245 प्रवासी असल्याची सुद्धा माहिती मिळालेली आहे. एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळलंय. लंडनला जाणारं विमान कोसळल्याची माहिती मिळाली आहे. मेघानीनगरच्या रहिवासी भागामध्ये हे विमान कोसळलेलं आहे. धक्कादायक अशी घटना आहे. टेक ऑफ करताना हे विमान कोसळलंय. अहमदाबादमधून लंडनला जाणारं हे प्रवासी विमान कोसळलेलं आहे.